नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय समाज सुधारणेचे महान क्रांतिकारक. भारतीय इतिहासात अनेक थोर व्यक्तिमत्वांनी समाजातील अंधश्रद्धा, अज्ञान, विषमता यांविरुद्ध झुंज दिली. पण या सर्वांमध्ये ज्यांनी सर्वप्रथम शिक्षण, स्त्री स्वातंत्र्य, जाती निर्मूलन आणि शेतकऱ्यांचे हक्क यांसाठी रचनात्मक कार्य केले, ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. ते केवळ एक समाजसुधारक नव्हते, तर एक विचारवंत, लेखक आणि कृतिशील नेता होते. बालपण आणि शिक्षण. ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुण्यात झाला. त्यांचे मूळ नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते. त्यांच्या वडिलांनी त्यांना मराठी शाळेत दाखल केलं. लवकरच एका मिशनरी शाळेत त्यांनी इंग्रजी शिक्षण घेण्यास सुरुवात केली. शिक्षण घेत असताना त्यांना जातीय भेदभावाचा अनुभव येऊ लागला. ब्राह्मण सहाध्यायांच्या तिरस्कारास ते अनेकदा बळी पडले. परंतु त्यांनी शिक्षण सोडलं नाही. शालेय जीवनातच त्यांनी थॉमस पेन, जॉन लॉक आणि इतर पश्चिमी विचारवंतांची पुस्तकं वाचली. त्यांनी मानवाधिकार, समानता आणि स्वातंत्र्य यांसारख्या कल्पना आत्मसात केल्या. ह्या शिक्षणातून त्यांचं समाज सुधारणेचं स्वप्न आकार घेऊ लागलं. स्त्री शिक्षणासाठी क्रांती. त्या काळात भारतीय समाज स्त्रियांना अज्ञानाच्या गर्तेत ठेवत होता. स्त्रियांना शिक्षण देणं म्हणजे पाप मानलं जात होतं. अशा काळात ज्योतिबांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई यांना शिकवलं आणि त्यांना मुलींची शिक्षिकाही बनवलं. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी पुण्यात भारतातील पहिली मुलींची शाळा सुरुवात केली. ही घटना भारतीय समाजासाठी क्रांतिकारी ठरली. सावित्रीबाई फुले शाळेत जात असताना लोक त्यांच्यावर दगडफेक करायचे, शेण उडवायचे, शिव्याशाप द्यायचे. पण फुले दाम्पत्याने समाजाच्या टीकेकडे दुर्लक्ष करून शिक्षणाचं कार्य सुरू ठेवलं. त्यांनी अठराशे एक्कावन्न पर्यंत अठराहून अधिक शाळा सुरू केल्या, ज्यात केवळ मुलीच नव्हे तर दलित मुलंही शिकू लागली. त्यांनी विधवांना आधार दिला. गर्भवती अनाथ स्त्रियांसाठी केंद्र सुरू केलं आणि स्त्री शिशु हत्या रोखण्यासाठी आश्रयगृहही सुरू केलं. हे सगळं करताना त्यांना समाजाचा आणि धर्मगुरूंचा प्रचंड विरोध सहन करावा लागला.
सत्यशोधक समाजाची स्थापना. अठराशे त्र्याहत्तर साली ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज या संघटनेची स्थापना केली. सत्यशोधक समाजाचे मुख्य उद्दिष्ट होते जातीभेद नष्ट करणे, अंधश्रद्धा दूर करणे, स्त्रियांना आणि शूद्र अतिशूद्रांना समान अधिकार मिळवून देणे. या समाजात ब्राह्मण ब्राह्मणेतर समाजाचे लोक एकत्र आले आणि सामाजिक समतेचा विचार रुजू लागले. सत्यशोधक समाजाने सत्यशोधक लग्न संस्था सुरू केली, ज्यात विवाह सुलभ पद्धतीने पुजारी वगैरे न घेता केला जाई. या उपक्रमामुळे समाजात ब्राह्मणांखेरीज विधी होऊ शकतात ही नवी जाणीव निर्माण झाली. शेतकरी आणि गरीब गरीब वर्गांसाठी कार्य. महात्मा फुले हे पहिले समाजसुधारक होते, ज्यांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक शोषणावर लक्ष केंद्रित केलं. त्यांच्या शेतकऱ्याचा असूड या पुस्तकात त्यांनी इंग्रज सरकार, सावकार आणि जमीनदार कसे शेतकऱ्यांना कर्जात अडकवतात, त्यांचं शोषण करतात याचं वर्णन केलं आहे. त्यांच्या मते शेतकरी हा समाजाचा कणा आहे, पण त्याच्याकडे शिक्षण नाही, माहिती नाही, त्यामुळे तो सगळ्यांच्या दयेवर जगतो. फुलेंनी शेतकऱ्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला की त्यांच्या हक्कासाठी लढा द्या, संघटित व्हा. त्यांच्या विचारांनी पुढे शेतकरी आंदोलनांचं बीज रोवले गेलं. धार्मिक अंधश्रद्धांचा आणि वर्णव्यवस्थेचा विरोध. महात्मा फुले यांनी हिंदू धर्मातील वर्णव्यवस्थेवर कडाडून टीका केली. त्यांनी ब्राह्मणशाहीवर टीका करताना सांगितले की धर्मग्रंथ हे शूद्र व अतिशूद्र यांना गुलाम बनवण्यासाठी वापरले गेले. गुलामगिरी या त्यांच्या प्रसिद्ध पुस्तकात त्यांनी ब्राह्मण केंद्रित विचारांवर रोषणाई केली आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटले, जे धर्म समाजाला एकसंध ठेवू शकत नाही ते धर्म नव्हेच. त्यांनी लिहिलेल्या ब्राह्मणांचे कसब, तृतीय रत्न आणि शेतकऱ्यांचा असूड या ग्रंथांमध्ये धर्माच्या नावावर चालणाऱ्या भोंदूपणाचा आणि जातीवादाचा पर्दाफाश केला आहे.
त्यांच्या विचारांनी बाबासाहेब आंबेडकर आणि इतर अनेक पुढील समाजसुधारक प्रभावित झाले. महात्मा फुले यांचा प्रभाव आणि वारसा. महात्मा फुले यांच्या कार्यामुळे भारतात सामाजिक सुधारणा सुरू झाली. त्यांनी सर्वसामान्य माणसाला आवाज दिला, शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. त्यांच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज आणि अन्य नेत्यांनी त्यांच्या विचारांना पुढे नेले. डॉक्टर आंबेडकरांनी अनेकदा म्हटलं आहे की महात्मा फुले नसते तर आम्हीही नसतो. त्यांनी जे विचार मांडले, स्त्रियांना शिक्षण, अस्पृश्यांना न्याय, शेतकऱ्यांना हक्क, हे सर्व भारतीय संविधानांतर्भूत झालं. समारोप. महात्मा फुले हे केवळ समाज सुधारणेचे प्रतीक नव्हते, तर एक संपूर्ण विचारधारा होते. त्यांनी हजारो वर्षापासून चालत आलेली विषमता, अन्याय, अज्ञान याविरुद्ध आवाज उठवला. शिक्षण, समता आणि सत्य यांचा संदेश त्यांनी दिला. त्यांचा वारसा आजही आपण सर्वांनी पुढे नेण्याची गरज आहे. आज जेव्हा आपण स्त्री शिक्षण, शेत शेतकऱ्यांचे हक्क, दलित सक्षमीकरण यावर चर्चा करतो, तेव्हा त्यांचे मूळ महात्मा फुलेंच्या कार्यातच आहे. ते आपल्या देशाच्या आत्म्याचे खरे शिल्पकार होते. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.